हाय हॅलो नमस्कार, मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोले या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. आणि हे बघा, तुम्ही सकाळ सकाळी बघत असाल मला झाडू मारताना, तर माझा लाडू, लाडू म्हणजेच माझा मुलगा स मला सगळ्या कामात मदत करतो आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण असं काही नाही आहे. <laughs> तो त्याला वॉकरमध्ये बसवलं आहे मी, कारण तो कोणाकडे जास्त राहत नाही इकडं सासरी आल्यापासून, कारण त्याला जास्त इकडची सवय नसल्यामुळे. आणि साहेब त्याला घेत आहेत पण तो राहत नाही आहे, त्याच्यासाठी मी त्याला वॉकरमध्ये बसवलं आहे आणि माझ्या मागं मागं हळूहळू घेऊन चालले झाडू मारायसाठी. तर आजचा व्हिडिओ असणार आहे की थोडं थोडंसं मी व्हिडिओ शूट करून ठेवलं आहे, तोच सगळा व्लॉग एकत्र करून मी बनवला आहे. तर आम्ही गेलो होतो शेनोळीच्या लक्ष्मीला, तर तिथले जे काही काही क जे क्षण आहेत ते मी कॅप्चर केलेत आणि तेच तुम्हाला पुढं बघायला भेटणार आहेत. आणि आम्ही थोडं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन पण केलं होतं, ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हा बघा कसा बघतोय, मम्मीनं का बरं फोन लावून ठेवली आहे आणि कोण दिसते फोनमध्ये हे बघतोय तो. तर त्याला लई भारी वाटतं बरं का ते कॅ कॅमेऱ्यामध्ये बघायला. तर असा आहे आमचा लाडू. त्याला मी जास्त वॉकरमध्ये बसवत नाही, असं काहीतरी काम करायचं असेल तरच त्याला मागे मागे घेऊन मी बसवते त्याला वॉकरमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Stay tune. आणि आमच्या बाळाला मँगो खायला भारी वाटते बरं का, लय आवडते त्याला. आणि हातात मँगो दिला तर आपल्या पण खाते, त्याला अजिबात धरायची गरज नाही. आणि इथं आम्ही आमच्या पाहुण्यांकडे गेलो होतो शिनोळीला, तिथंच हा फिश टँक होता आणि त्याला बघायला खूप आवडलं होतं तो फिश टँक. तर तुम्हाला वाटतं गेल्यापासून येईपर्यंत फक्त तो फिश टँककडेच बघून खेळत होता आणि तो फिशला ते हात लावायसाठी प्रयत्न करत होता. आणि किती छान आहे बघा फिश टँक. आणि ही जी दोन मुलं बघताय ही आमच्या साहेबांच्या मावस भावाची मुलं, म्हणजे आम्ही शेनोळीला जिथं जत्रेसाठी गेलो होतो तर तीच. आणि लहान मुलं कशी खेळतील ना, त्यांचा काही नियम नाही. आणि ही बघा अजिबात न घाबरता त्यांचं खेळणं चालू होतं. त्याच्यानंतर आम्ही, मी साहेब आणि आमचे जे दोन नंबरचे दादा बाळाला घेऊन गेलो जत्रेकडं. तर ॲक्च्युली जत्रा संपत आली होती आणि हे सगळे मोठमोठे पाळणे, जास्त काही गर्दी नव्हती, कारण आम्ही मला वाटतं लास्ट डेला गेलो होतो, थोडेफार लोक होते. आणि हे पाळणे विचारते काय त्याच्यामध्ये कोण बसलंच नव्हतं. त्याच्यानंतर खाल्ली आम्ही मस्त पाणीपुरी. तर बाळानं काय नाही खाल्ली, त्याला घेऊन बसलं होतं फक्त, तो एन्जॉय करता इकडं तिकडं रंगीबिरंगी. तर खूप सारी दुकानं होती पण लोकच नव्हती. आणि इथं त्यांनी किती छान मंदिर उभा केलं आहे बघा, जे लक्ष्मीचं जे होतं, जे जिथं बसली होती लक्ष्मी तिथं. तर खूप सुंदर ते मंदिर त्यांनी सगळी सजावट वगैरे केली होती. आणि हे तिथं काय होतं मला माहीत नाही, त्यांचं ते जे काही पूजेचं असतं ते त्यांनी पोजवलेलं होतं, मी शूटमध्ये घेतलं आहे बस. आणि हे जे आहे आतमध्ये मंदिर.
खूप सुंदर सगळं आतमध्ये सगळी सजावट होती आणि देवीचं जे मूर्ती होती ती तर इतकी सुंदर आणि इतकं आकर्षक दिसत होती, खूप छान बघून असं भारी वाटत होतं. आणि जाऊन आम्ही दर्शन घेतलं मस्त आतमध्ये. आणि आमच्या बबडूला म्हणजे आमच्या लाडूला काही समजत नव्हतं, तो आपला इकडं तिकडं इकडं तिकडं बघून फक्त एन्जॉय करत होता बस. आणि इथं बघू शकता तुम्ही शिनो हे जर तुम्ही कोण असाल माझे सबस्क्रायबर तर त्यांना माहितीच असेल, शिनोळीचं आहे हे जी काही जत्रा आहे ती. लास्ट डे असल्यामुळे काहीच गर्दी नव्हती आणि आम्ही पण जस्ट फिरून आलो, म्हणजे जे काय आहे काय कार्यक्रम ते आम्हाला बघायचं होतं त्याच्यासाठी. त्याच्यानंतर गेलो आम्ही परत घरी आणि घरी हे आमचे सगळ्या ताई म्हणजे नणंदबाई आणि त्यांचा मुलगा, ते जे आहेत सासरे मावा सासरे वगैरे. आणि मग हा जो नणंदबाईंचा मुलगा आहे <laughs> तर तो लाजत होता, मी व्लॉग करत होते त्याच्यासाठी आणि आम्हाला जेवण वाढत होते. आणि घरी आल्यानंतर आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, तर जास्त काही मोठं नाही, घरच्या घरी केक आणला होता आणि करत होतो सेलिब्रेशन. आमचा पट्ट्या बघा, शर्टाची बटणं बिटणं तोडून काय करेल त्याचा नेम नाही. सेलिब्रेशन झालं, त्याच्यानंतर आम्ही सगळे मस्त असं जेवण बनवलं होतं घरीच, कुर्मापुरी. तर सगळे जेवायला बसलो एकत्र. संध्याकाळी आम्ही एकत्रच सगळे जेवतो. तर सुट्टीवर आल्यामुळे सगळेजण तुम्हाला इथं बघायला भेटतील. इथं मसाले भात, पुरी, कुर्मा आणि आमरस केला होता. तर खूप छान झालं होतं, टेस्टी झालं होतं जेवण. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि इथं बबडूला घेऊन मांडीवर मी जिथे, कारण जास्त तर कोणाकडे जातच नाही अजिबात. त्याच्या हे सगळा कार्यक्रम आटपला आणि मी पडले आजारी. तुम्ही बघू शकता माझ्या हाताला सलाईनची जी स्ट्रीप लावलेली आहे. आणि तेव्हाच ही आमची परी बाळाचा म्हणजे त्याला हसवायचा प्रयत्न करत होती, कारण तो कोणाकडे जात नव्हता आणि माझ्या अंगात अशक्तपणा होता. तेव्हाच एक छोटाशी क्लिप आहे. तर कसा वाटला पूर्ण व्हिडिओ? छोटासा आहे पण नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाडू लाडू.